राम राम मंडळी. साऊथ इंडियन हॉटेल्स महाराष्ट्रातच नाही तर भारताच्या कुठल्या पण गल्लीबोळात तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या इथं चौका चौकात आपल्याला डोस्यावाला, इडलीवाला दिसतो. या हॉटेल्समध्ये किंवा या इडली डोस्याच्या गाड्यांवरती एक अण्णा असतोय, खांद्यावर एक टॉवेल टाकलेला आणि खाली लुंगी गुंडाळलेला. आणि जेव्हा आपण त्याला मेनू विचारतो तेव्हा एखादी रेल्वे गाडी धावत पळत सुटल्यासारखा तो सुरू होतो. मैसूर डोसा, मसाला डोसा, इडली, वडा, लोणी स्पंज डोसा, अमुक तमुक फलाना ढिमकाना, त्याची लिस्ट लय मोठी असते. आणि त्याच्या त्या सगळ्या मेनू कार्डमध्ये एक गोष्ट कॉमन असती, ती म्हणजे सांबर. मी 3 वर्ष बँगलोरमध्ये एका IT कंपनीमध्ये कामाला होतो. तुम्हाला सांगतो, तिथले साऊथ इंडियन लोक कुठल्याही कालवणासोबत सांबर हमखास खातात आणि लई अभिमानानं खातात, पितात आणि वरपतात. जेवणामध्ये सांबर असल्याशिवाय या लोकांचं पोटच भरत नाही. पण या सांबरचा शोध आपल्या छत्रपती संभाजी महाराजांमुळे लागलाय हे या लोकांना माहिती नाहीये. आणि सांबरची चव आपल्या मराठी मातीसोबत जोडलेली आहे. आणि त्यामुळं जेव्हा पुढच्या वेळेस मसाला डोसा किंवा इडली खायला एखाद्या अण्णाकडे जाल तेव्हा त्याला ही गोष्ट आवर्जून सांगा. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय बोल मराठी बोला अभिमानानं. आज जगभर सांबर ही एक साऊथ इंडियन डिश म्हणून ओळखली जाते, परंतु खूप साऱ्या लोकांना माहिती नाहीये की सांबर ही महाराष्ट्राची आणि संभाजी महाराजांची देण आहे. तरी गोष्ट आहे तंजावूर गावची. खाली साऊथमध्ये तामिळनाडू आणि कर्नाटकाच्या बॉर्डरवरती तंजावूर हे गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांनी तंजावूर हे राज्य जिंकले आणि तंजावूर या राज्याची जहागिरी मिळवली. आणि शहाजी महाराजांच्या नंतर ही जहागिरी व्यंकोटी राजे यांना मिळाली. आता तुम्ही म्हणाल, हे व्यंकोटी महाराज कोण? तर व्यंकोजी उर्फ एकोजी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ. त्यांनी मराठी सत्तेचा दक्षिणेमध्ये खूप मोठा विस्तार केला होता. तंजावूरमधील हे भोसले घराण्याचे वंशज शूरवीर तर होतेच, त्यासोबत रसिक देखील होते. त्यांनी त्या परमुलकात मराठी संस्कृती जपवली, टिकवली आणि त्याच सोबत दाक्षिणात्य संस्कृतीला देखील त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला. अख्ख्या दक्षिण भारतावरती मराठी झेंडा फडकावा हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. संभाजी महाराजांनी छत्रपती बनल्यानंतर शिवाजी महाराजांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कर्नाटकाची मोहीम हाती घेतली. म्हैसूरच्या वाडियार चिक्कदेव राजाला त्यांनी गुडघे टेकायला भाग पाडलं आणि या विजयानंतर आपल्या चुलत भावाची भेट घेण्यासाठी chhatrapati sambhaji maharaj तंजावूर या राज्यात आले. त्यावेळी तंजावूरमध्ये व्यंकोजीचे सुपुत्र शाहूजी हे गादीवरती होते. त्यांनी संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ जोरदार मेजवानीचा बेत आखला. तंजावूरच्या शाही किचनमध्ये खास मराठी पद्धतीचे पदार्थ शिजत होते. खुद्द शाहूजी महाराजांनी या स्वयंपाकावरती बारीक लक्ष ठेवलं होतं. संभाजी महाराजांच्या आवडीचं जेवण खावण बनवण्याचा आदेश त्यांनी सगळ्यांना दिला होता. या मेजवानीमध्ये कोणतीच कसूर ठेवायची नाही असं त्यांनी ठमकावून सगळ्यांना सांगितलं होतं. अचानक शाहू महाराजांना एक लहर आली. आपल्या भावाला आपल्याच हातानं बनवून काहीतरी मस्त खाऊ घालू असं ते म्हटले. आणि त्यांना माहिती होतं संभाजी महाराजांना तुरीच्या डाळीची आमटी लय आवडती. मग काय, त्यांनी हीच आमटी बनवण्याचं ठरवलं. सगळी तयारी झाली, पण फोडणी देताना त्यांच्या लक्षात आलं की डाळीच्या आमटीसाठी लागणारं आमसूल तर संपलंय. सगळ्या किचनमध्ये शोधाशोध सुरू झाला, पण आमसूल काय गवसलं नाही. तसं पाहायला गेलं तर कोकम आमसूल हे साऊथमध्ये पिकतच नाही. वर्षभरासाठी लागणारं आमसूल महाराष्ट्रावरनं कर्नाटकामध्ये जायचं आणि तेच वर्षभर वापरण्यात यायचं. पण आता नेमकंच हे आमसूल संपलं होतं आणि या हलगर्जीपणामुळे शाहू महाराजांचा पारा चढला. हजर असलेल्या स्वयंपाक करणाऱ्या लोकांमध्ये, सेवकांमध्ये एकच गोंधळ उडाला. तंजावूर राज्याचा मुख्य आचारी हा देखील मराठीच होता. त्यानं भीत भीतच शाहू महाराजांना एक भन्नाट आयडिया दिली. आमटीमध्ये आमसूल हे आंबटपणा आणण्यासाठी वापरतात, पण आता आमसूल तर संपलंय, मग त्या आमसुलाऐवजी आपण चिंचेचं पाणी वापरू. आणि हा प्रयोग यशस्वी ठरला. आणि त्या दिवशीच्या मेजवानीमध्ये सगळ्यांना सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट होती शाहूजी महाराजांनी बनवलेली ही चिंचेची आमटी, आणि ती खास करून संभाजी महाराजांसाठी बनवली होती. त्यामुळे त्यांनी या आमटीला संभाजी महाराजांचं नाव द्यायचं ठरवलं. संभाजी महाराजांसाठी म्हणजे संभासाठी बनवलेला आहार म्हणजे सांभार, आणि पुढे जाऊन आपण यालाच सांबर म्हणू लागलो. काही जण असंही सांगतात की कोकमच्या ऐवजी चिंचेचं पाणी वापरण्याची आयडिया खुद्द संभाजी महाराजांनीच दिली होती. आणि काही जण असंही म्हणतात की हे सांबर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःहून बनवलं होतं. या तंजावूरमध्ये या सांबरचे किस्से अजूनही रंगून रंगून सांगितले जातात. कथा काही का असाना, पण पहिलं सांबर हे छत्रपती संभाजी महाराजांसाठी बनवलं होतं हे मात्र नक्की. तंजावूर मधल्या सरस्वती महाल लायब्ररी मधल्या सभेंद्र पाकशास्त्र या पुस्तकामध्ये सांबरची पहिली पाकक्रिया लिहून ठेवलेली आहे. पुष्पेश पंत यांच्यासारखे अनेक पाकशास्त्र तज्ज्ञ आणि इतिहासकार मान्य करतात की सांबरचा जन्म हा संभाजी महाराजांमुळेच झालाय आणि तो झाला होता तंजावूरमध्ये, आणि सांबर सोबत महाराष्ट्राचं ऋणानुबंध अनेक वर्षांचं आहे. आज या सांबर शिवाय या साऊथ इंडियन लोकांचं जेवणच पूर्ण होत नाही. साऊथ इंडियामध्ये 50 पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे सांबर बनवले जातात आणि ते लोक आवडीने खातात. आज जगभरातल्या खवय्यापर्यंत सांबर पोहोचलंय. नावाजलेल्या इंग्लिश डिक्शनरीमध्ये देखील सांबर हा शब्द समाविष्ट केलेला आहे. आणि अशा या सांबरला फोडणी आहे ती मराठी संस्कृतीची. आणि मित्रांनो, पुढच्या वेळेस जर इडली डोसा याच्या गाडीवरती जर तुम्ही डोसा खायला गेलात तर त्या अन्नाला किंवा सोबत नेलेल्या मित्राला सांबरची आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची गोष्ट सांगायला विसरू नका. आणि हो, त्या मित्रांना जर विचारलं की तुला कसं माहिती, तर त्याला सांगा Bol Marathi अभिमानानं. तुम्ही जर या चॅनलवरती नवे असाल तर लगेच सगळ्यात अगोदर हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खाली सांबर सोबत निगडीत तुमचा काही किस्सा आहे का मला कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.